जय श्रीराम मित्रांनो, मी सुनवान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, एखादा धार्मिक कार्यक्रम म्हटलं की त्यामध्ये ज्ञानदान, भजन, संकीर्तन, हरिपाठ, हरिजागर, अन्नदान. पण सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने ज्ञानदानाबरोबरच शरीराची काळजी घेण्यासाठी विविध शिबिरांचे आयोजन सप्ताह कालामध्ये केले जाते. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी प्रवरा मेडिकल ट्रस्टचे दंत चिकित्सा महाविद्यालय व श्री संत तुकाराम महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र तांभेरे यांच्या संयुक्त विद्यमाने दंत चिकित्सा निदान आणि उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये गावातील बऱ्याच ग्रामस्थांनी आपला सहभाग नोंदवला आणि उपचार घेतले. मित्रांनो, धार्मिक कार्यक्रमाबरोबरच अशी ही अखंड आणि अनोखी परंपरा जपली जाते सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने. मित्रांनो, या शिबिरामध्ये ज्या ज्या ग्रामस्थांनी आपला सहभाग नोंदवला त्या ग्रामस्थांचे तसेच प्रवरा मेडिकल ट्रस्टचे दंत चिकित्सा महाविद्यालयाचे सर्व डॉक्टर्स, त्यांची संपूर्ण टीम्स या सर्वांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद. आम्ही सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थ आपल्या सर्वांचे ऋणी राहू. मित्रांनो, अशाच प्रकारच्या सर्व सामाजिक, धार्मिक, गावखेड्यातील व्हिडिओसाठी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपलाच सुनवन्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद. ज्या ज्या ग्रामस्थांनी या शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवला त्या सर्व ग्रामस्थांना पुढील 6 महिन्यासाठी दंत चिकित्सेविषयी असलेल्या सर्व प्रॉब्लेम्स व त्यांची सर्व सुविधा प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या माध्यमातून मोफत केली जाईल. धन्यवाद.